नमस्कार, मी हरिदास कोंडे. काव्य वाचन क्रमांक पाच मी वाचत आहे गणेश सोनावणे यांची कविता. त्या कवितेचं नाव आहे झाडा. कवितेचं नाव आहे झाडा. वाऱ्याच्या प्रवाहासोबत नाचणाऱ्या झाडा, वाऱ्याच्या प्रवाहासोबत नाचणाऱ्या झाडा, तुझी सावली म्हणजे चालत्या फिरत्या सजीवाचा चविष्ट पेढा. तुझी सावली म्हणजे चालत्या फिरत्या सजीवाचा चविष्ट पेढा. मग तो असेल माणूस, बैल नाही तर रेडा. मग तो असेल माणूस, बैल नाहीतर रेडा. तप्त उन्हात पावसाच्या थेंबात सदा डोलतोस. तप्त उन्हात पावसाच्या थेंबात सदा डोलतोस. पण तू अहंकाराला कसा बरं विसरतोस? पण तू अहंकाराला कसा बरं विसरतोस? सगळ्यांनाच समान छाया देतोस, सगळ्यांना समान छाया देतोस आणि अहंकारी माणसावर हसतोस, आणि अहंकारी माणसावर हसतोस. सदैव आनंदी असतोस, सदैव आनंदी असतोस. तू रुसत नाहीस का? तू रुसत नाहीस का? तू तुझ्यावर वार करणाऱ्यांवर वार करत नाहीस का? तू तुझ्यावर वार करणाऱ्यांवर वार करत नाहीस का? त्यामुळे तुला कधी नैराश्य येत नाही का? त्यामुळे तुला कधी नैराश्य येत नाही का? वर्षानुवर्ष जागीच उभं राहून तुझे पाय कधी दुखत नाहीत का? वर्षानुवर्ष जागीच उभं राहून तुझे पाय कधी दुखत नाहीत का? आत्महत्येचा विचार तू कधी केलायस का? सांग ना, आत्महत्येचा विचार तू कधी केलायस का? नाही ना.
बरं, मग माणूस स्वतःच स्वतःला संपवतो का बरे? बरं, माणूस स्वतःच स्वतःला संपवतो का बरे? नकारात्मक विचारांचं नकारात्मक विचारांचं विष पितो. मनाच्या खोल तळातून खूप रडतो. मनाच्या खोल तळातून खूप रडतो. स्वतःच स्वतःच्या नजरेत पडतो. स्वतःच स्वतःच्या नजरेत पडतो. अरे, जी गोष्ट तुझ्या जवळ आहे, अरे जी गोष्ट तुझ्या जवळ आहे ती तुझी आहे. जी जवळ नाही ती तुझ्याजवळ येण्यासाठीचा पण एक प्रवास आहे. ती तुझ्याजवळ येण्यासाठीचा पण एक प्रवास आहे. जी तुझ्याजवळ पोचून सुद्धा तुझ्याजवळ येत नाही, जी तुझ्याजवळ पोचून सुद्धा तुझ्याजवळ येत नाही, त्या गोष्टीबद्दल तुला पुन्हा विचार करण्याची गरज आहे. त्या गोष्टीबद्दल तुला पुन्हा विचार करण्याची गरज आहे. कारण प्रत्येक क्षण नवीन आहे. कारण प्रत्येक क्षण नवीन आहे. सर्वत्र संधीचा खजिना आहे. सर्वत्र संधीचा खजिना आहे. एक हिरा गेला म्हणून काय झालं? एक हिरा गेला म्हणून काय झालं? अजून पूर्ण खजिना बाकी आहे. अजून पूर्ण खजिना बाकी आहे.